शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक अठरा सप्टेंबर. तर बघूया राज्यात पुढील चोवीस तास एकूण हवामान कसे राहील ते. तर करूया सुरुवात. तर इकडे पूर्व विदर्भामध्ये पूर्व विदर्भातील गडचिरोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी झालेला दिसेल आणि तिकडे नंतर लगेच ऊन पडेल. त्यानंतर इकडे चंद्रपूर, भंडारा, नागपूर आणि वर्धा या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला एक मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर इकडे अमरावती, अकोला आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच तिथे सूर्यदर्शन होईल. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे सोलापूर, सातारा, सांगली, इकडे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होईल. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, एक भाग बदलत भाग बदलत. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये सुद्धा एक अधूनमधून मध्यम पाऊस होईल. त्यानंतर इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल पुढील चोवीस तासामध्ये. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी चालू राहील. तर आता बघूया तापमान किती राहील ते. तर पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस ते किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच इकडे पश्चिम विदर्भ, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या चारही विभागाचे दिवसाचे कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीचे कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला पुढील चोवीस तासाचा अंदाज. तर आज इतकेच, नमस्कार.